धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथे शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने अतिवृष्टी पंचनाम्याचे परतीची होळी करण्यात आली.
पाहिजे. आता थ्री जी टू जी.
अरे थांबा, एक तर लागू द्या सगळ्याचे.
आज या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि तुळजापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी होऊन त्या ठिकाणी पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. असं असताना त्या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सरकारकडं सरसकट प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करण्याची मागणी केलेली होती, परंतु त्या ठिकाणी आता तुळजापूर जिल्ह्यामध्ये पंचनामे करण्याचं आज त्या ठिकाणी बघायला मिळतोय. केवळ हे पंचनामे म्हणजे वेळ काढूपणा आहे, हे पंचनामे म्हणजे शासनाची दिरंगाई आहे आणि फक्त आताची वेळ मारून देण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आणि याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि या पंचनाम्याच्या प्रति जाळण्यासाठी सर्व शेतकरी या ठिकाणी एकवटलेलो आहोत. या ठिकाणी दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये संपूर्ण नंदुरबार तालुका दुष्काळ झाला, त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी पंचनामे झाले, परंतु तुळजापूर तालुका त्या ठिकाणी वगळला आला, त्याला काही त्या ठिकाणी अनुदान शेतकऱ्याला मिळालेलं नाही. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टी झाली, त्या ठिकाणी पंचनामे झाले, परंतु शासनाच्या निकषात ते त्या ठिकाणी बसले नाही. तिथं सुद्धा तेहतीस टक्क्याची अट त्या ठिकाणी घातलेली आहे, तेहतीस टक्क्यापेक्षा कमी म्हणजे शासन परत आहे तेहतीस टक्क्याची अट शेतकऱ्याच्या मोफती बसवणार आणि सरकार या ठिकाणी शेतकऱ्याला फक्त ढोपराला गुळ लावून साठ पटारे हे सरकार आहे. हे सरकार हे शेतकऱ्याच्या विरोधी सरकार आहे. हे सरकार शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदत करायला तयार नाही, केवळ घोषणाबाजी करायची आणि शेतकऱ्याकडं या ठिकाणी शेतकऱ्याची वरचेवर आर्थिक परिस्थिती हलाखीची होत चालल्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं या सरकारच्या पंचनाम्याचा, या सरकारनं काढलेल्या पंचनाम्याचा या ठिकाणी या जाळून या ठिकाणी सर्व शेतकरी आम्ही जाहीर निषेध.